नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती मंचर येथे 2,87,127 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 1500, जास्तीत जास्त भाव मिळाला 2250, सर्वसाधारण भाव मिळाला 1875. पुढील बाजार समिती राहता येथे 1182 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 200, जास्तीत जास्त भाव मिळाला 1900, सर्वसाधारण भाव मिळाला 1450 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे 15,180 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 900, जास्तीत जास्त भाव मिळाला 2400, सर्वसाधारण भाव मिळाला 1700 रुपये. पुढील बाजार समिती पारनेर येथे लाल कांद्याच्या आवकाली 22,481 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त भाव मिळाला 2200, सर्वसाधारण भाव मिळाला 1475 रुपये. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या आवकाली 16,526 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त भाव मिळाला 2000, सर्वसाधारण भाव मिळाला 1300 रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर ओतूर येथे 3599 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 1000, जास्तीत जास्त भाव मिळाला 2300, सर्वसाधारण भाव मिळाला 1800 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.